महाविकास आघाडीच्या कार्यकाळात गडचिरोली इथं मंजूर करण्यात आलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला स्वतंत्र इमारत बांधकामासाठी जमीन उपलब्ध करून द्यावी आणि तेथील पदांची भरती शासनामार्फत करावी, या मागणीसाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वात गडचिरोलीत भीक मांगो आंदोलन करण्यात आले. गडचिरोली येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंजूर झाले, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गडचिरोलीचे पालकमंत्री असताना व त्यांच्या सोबतीला सहपालकमंत्री आशिष जयस्वाल असतानाही वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्वतंत्र इमारतीकरता जमीन उपलब्ध झाली नाही, हे सरकारच्या निष्क्रियतेचं प्रतीक आहे, असा आरोप ब्राह्मणवाडे यांनी केलाय. शिवाय वैद्यकीय महाविद्यालयात खासगी कंपनीमार्फत नोकर भरती सुरू करण्यात आली असून ती अद्याप पूर्ण झाली नाही. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक अनेक पात्र बेरोजगार नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. ही भरती शासकीय यंत्रणेमार्फत करण्यात यावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. भीक मांगो आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी भेट घेऊन निवेदन देण्यात आले. त्यांनी वैद्यकीय महाविद्यालयाकरता लवकरच जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले. या आंदोलनात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर पोरेटी, भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव विश्वजित कोवासे, शहर अध्यक्ष सतीश विधाते, प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव अतुल मल्लेलवार, आरमोरी काँग्रेस तालुका अध्यक्ष मिलिंद खोब्रागडे, चामोर्शी तालुका अध्यक्ष प्रमोद भगत, गडचिरोली तालुका अध्यक्ष वसंत राऊत, धानोरा तालुका अध्यक्ष प्रशांत कोराम, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष नितेश राठोड, पर्यावरण सेल अध्यक्ष राजेश ठाकूर, अनुसूचित जाती सेल अध्यक्ष रजनीकांत मोटघरे, किसान सेल जिल्हाध्यक्ष वामनराव सावसागडे, शिक्षक सेल अध्यक्ष दत्तात्रय खरवडे, परिवहन सेल अध्यक्ष रुपेश टिकले, माजी नगरसेवक रमेश चौधरी, माजी नगरसेवक नंदू कायरकर, शंकरराव सालोटकर, नेताजी गावतुरे, नगरसेवक सुमेध तुरे, अनिल कोठारे, राकेश रत्नावार, घनश्याम वाढई, हरबाजी मोरे, जितेंद्र मुनघाटे, काशीनाथ भडके, लालाजी सातपुते, श्रीनिवास ताटपल्लीवार, ढिवरू मेश्राम, प्रफुल्ल अंबरकोर आदी सहभागी झाले होते. Bureau news 7 Marathi, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.